नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. शारदीय नवरात्र लवकरच सुरू होणार आहे. नवरात्रीमध्ये कोणते नियम पाळावे महिला, या चुका करू नका, केलेल्या सेवेचं फळ मिळेल. घरात घटस्थापना करत असाल तर तुमच्याकडे कुलदेवीचा टाक असणं महत्त्वाचं आहे, कारण देवी आई आपल्या कुळाचं रक्षण करत असते. देवीचा टाक नसेल तर किमान कुलदेवीचा फोटो तरी असावा. कुलदेवीचा टाक नसेल तर कुलदेवीचा फोटो तुमच्याकडे असणं महत्त्वाचं आहे. देवीची ओटी भरणं, देवीची सेवा करणं, होम हवन करणं, कन्यापूजन करणं, सप्तशती पाठ हे सर्व स्त्रिया करू शकतात. म्हणजेच कुलदेवीची सेवा सर्वजण करू शकतात. जोपर्यंत स्त्री जिवंत आहे तोपर्यंत ती आपल्या कुलदेवीची सेवा करू शकते. घरात घटस्थापना असो किंवा नसो, घरामध्ये नऊ दिवस अखंड दिवा लावायचा आहे. होम हवन करावं, एक तरी कन्यापूजन जरूर करावं. प्रत्येकाच्या घरात कुलदेवी सूक्ष्म स्वरूपात वास करत असते, म्हणून कुलदेवीची सेवा नक्की करावी. मांसाहार, मद्यपान, धूम्रपान वर्ज्य असतो. ब्रह्मचर्याचं पालन करावं. शारदीय नवरात्रीमध्ये फक्त कुलदेवीच घटी बसवावी. रोज दहा दिवस तुम्ही देवपूजा करू शकता. तुमच्याकडे जी पद्धत आहे किंवा जी प्रथा आहे त्यानुसार तुम्ही करावं. उपवास करत असाल तर तुमच्याकडे जी प्रथा आहे त्यानुसार उपवास करावे. घट दिवशी हलवला जातो त्या दिवशी तुम्ही उपवास सोडू शकता, म्हणजेच आठवी माळ किंवा नववी माळ. प्रत्येकाची पद्धत प्रथा वेगवेगळी असते. नऊ दिवसात वाईट शब्द, अपशब्द बोलू नये. काळ्या रंगाचे कपडे वापरू नये, म्हणजेच साड्या किंवा वस्त्र वापरणं आवर्जून टाळावं. कोणी कोणी नवरात्रीमध्ये चप्पल वापरत नाही. चामड्याची चप्पल तर वापरायचीच नसते. चप्पल न वापरणं हा श्रद्धेचा भाग आहे. या दिवसामध्ये चांगलं ऐकावं, चांगलं बोलावं. सर्वजण आई भगवतीची सेवा करू शकता. नवरात्रीच्या कालावधीत केस कापणं, दाढी करणं, नखं काढणं, तामसी पदार्थ वर्ज्य करावे. सुतक आलं तर तुमच्याकडे जी पद्धत आहे ती पद्धत पाळावी. सुतकात असाल तर घटस्थापना करू शकत नाही, पण घटस्थापना केल्यानंतर सुतक आलं तर लगेच घट उचलून मंदिरात ठेवू नका, कारण याने बरेच दोष लागतात. या नियमांचं नऊ दिवसामध्ये आवर्जून पालन करावं. झालेली सेवा मी आई तुळजाभवानीच्या चरणी रुजू करते. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.